मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान मित्रांनो उद्या पार पडणार आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो एक दिवस आधीच काढले गेलेले आहेत आणि या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामध्ये मुळशीकरांचा सर्जा, सातारा एक्सप्रेस बलमा, ओगलेवाडीचा तेज्याभाई, बुलढाणा एक्सप्रेस बब्या, सुंदर उर्फ कॉकटेल, बकासुर, गर्निकीकरांचा राजा हे काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा त्यांची चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूया. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, मुळशीकरांचा सर्जा हा या मायणी मैदानामध्ये उद्या शंभर टक्के पळण्यासाठी येणार आहे आणि या सर्जाची चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक चारवरती निघालेले आहे. या गट क्रमांक बारामध्ये तुम्हाला मुळशीकरांचा सर्जा पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो सातारा एक्सप्रेस बलमा हा देखील या मायणी मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. तर बलमाची चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक नऊ आणि गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक दोन अशा दोन चिठ्ठ्या मित्रांनो बलमाच्या देखील निघालेल्या आहेत. या दोन्हीपैकी एक गटामध्ये तुम्हाला बलमा देखील पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो ओगलेवाडीचा तेज्याभाई देखील या मायणी मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. ओगलेवाडीचा तेज्याभाई मित्रांनो गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक दोनवरती तुम्हाला पळताना दिसेल. त्याचबरोबर बुलढाणा एक्सप्रेस बब्या हा देखील मित्रांनो या मायणी मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. तर बब्याची चिठ्ठी कोणत्या गटामध्ये मित्रांनो गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक पाच आणि गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक सात स्वर्गीय रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल बुतकर महाराष्ट्र फॅन्स क्लब या नावानं जे मित्रांनो दोन चिठ्ठ्या निघाले आहेत त्याच्या नावावरती बुलढाणा एक्सप्रेस बब्या आपल्याला पळताना दिसू शकतो. ही अशी अपडेट मित्रांनो आपल्याला मिळालेली आहे. त्याचबरोबर गर्निकीकरांचा राजा हा देखील मित्रांनो या मायणी मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. तर गर्निकीचे राजा चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक पाच आणि गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक एक अशा दोन चिठ्ठ्या गर्निकीच्या राजाच्या नावानं आहेत. त्यामध्ये गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक पाचवरतीच राजा तुम्हाला पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो जाईल त्या मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरत असताना सुंदर उर्फ कॉकटेल हा देखील मित्रांनो या मायणी मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. कॉकटेल मित्रांनो गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक दोन आणि गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक सात अशा दोन चिठ्ठ्या कॉकटेलच्या नावानं आहेत. कॉकटेल देखील तुम्हाला गट क्रमांक चौदामध्ये शक्यतो मित्रांनो पळताना दिसेल. त्याचबरोबर आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवमहिंद केसरी बकासुर हा देखील मित्रांनो या मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. बकासूरची चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक चार आणि गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक सात अशा दोन चिठ्ठ्या मित्रांनो बकासूरच्या नावाने निघाल्या आहेत. यामध्ये मित्रांनो गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक चारवरतीच तुम्हाला बकासुर हा मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसेल. मित्रांनो बकासूरची चिठ्ठी यामध्ये मित्रांनो दोन्ही चिठ्ठ्या मोहिल शेठ धुमाळ सुसगाव आणि शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटकळ या नावानं मित्रांनो दोन्ही चिठ्ठ्या निघाल्या आहेत. त्यानुसारच बकासूरचा पायरा देखील असणार आहे आणि तो पायरा आता कोण असेल तुम्हीच मला मित्रांनो कमेंट करून नक्कीच कळवा. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.